नमस्कार कामगार बंधू आणि भगिनींनो, मी Amrut Darekar आज तुमच्याशी अशा एका विषयावरती बोलणार आहे जो तुमच्या आणि माझ्या, आपल्या सर्वांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आपण ऐकतोय की ऑटोमोबाईल इंडस्ट्री बदलत आहे, पण नक्की काय बदलतंय हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. एकीकडे डिजिटलायझेशन, दुसरीकडे ऑटोमेशन आणि तिसरीकडे इलेक्ट्रिफिकेशन. या तीन लाटा आपल्या फॅक्टरीच्या गेटवर येऊन ऑलरेडी धडकलेल्या आहेत. जगातील तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की हा बदल इंडस्ट्रीयल क्रांतीपेक्षा सुद्धा खूप मोठा असणार आहे. पण प्रश्न हा आहे की या क्रांतीमध्ये आपण कामगार म्हणून कुठे आहोत? इंजिन आणि गिअरबॉक्स बनवणारे हात हे उद्या नक्की कुठल्या प्रकारचं काम करणार आहेत? आजचा हा व्हिडिओ भीती पसरवण्यासाठी नाही, तर Just Transition म्हणजे काय आणि एक युनियन म्हणून आपण आपले भविष्य हे कसे सुरक्षित करू शकतो हे समजून घेण्यासाठी आहे. शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण आपल्या सर्व्हायवल प्लॅन बद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, बदल हे तीन पातळ्यांवरती होत आहेत. त्यातला पहिला मुद्दा आहे इलेक्ट्रिफिकेशन किंवा गाड्यांचं विद्युतीकरण. पेट्रोल आणि डिझेलच्या गाड्या जाऊन इलेक्ट्रिक गाड्या येत आहेत. साधी गोष्ट आहे की एका इंजिनमध्ये 2000 पेक्षा जास्त पार्ट्स असतात, तर इलेक्ट्रिक मोटरमध्ये फक्त 20 पार्ट्स कमी म्हणजे असेंब्लीला माणसं कमी लागणार, हे वास्तव आहे. दुसरा मुद्दा आहे की ऑटोमेशन. पहिल्यांदा जिथे 5 माणसं काम करण्यासाठी लागायची, तिथे आता एक रोबोट आणि त्याला ऑपरेट करणारा एक टेक्निशियन लागतो. तिसरा मुद्दा आहे की डिजिटलायझेशन. आता हजेरीपासून ते प्रोडक्शन ट्रॅकिंग पर्यंत सर्व काही डेटावर चालतंय. तुमचा प्रत्येक सेकंद हा ट्रॅक केला जातोय. ग्लोबल रिपोर्ट सांगतात की ऑटो सेक्टरमध्ये येत्या काळात 30% मॅन्युअल जॉब्स कमी होऊ शकतात. पण थांबा, याचा अर्थ असा नाही की रोजगार संपणार आहेत. याचा अर्थ असा आहे की जुने जॉब्स जाणार आहेत आणि त्याच्या बदल्यामध्ये नवीन हायटेक जॉब्स निर्माण होणार आहेत. या बदलाच्या दोन बाजू आहेत. यामध्ये एक मोठा धोका आपल्यासाठी असा आहे, जर युनियन आणि संघटना म्हणून आपण स्वतःला बदललं नाही तर रिडंडन्सी अटळ आहे. जे कामगार फक्त मॅन्युअल लेबरवरती अवलंबून आहेत किंवा मॅन्युअल कामावरती अवलंबून आहेत किंवा ज्यांना नवीन टेक्नॉलॉजीची भीती वाटते, त्यांच्या नोकरीवरती नक्कीच टांगती तलवार आहे. ट्रेड युनियन म्हणून आपली भीती ही आहे की मॅनेजमेंट कॉस्ट कटिंगच्या नावाखाली कामगार कपात करू शकतात.
यामध्ये दुसऱ्या बाजूला संधी सुद्धा आहे. आपण दुसरी बाजू पाहू. इलेक्ट्रिक व्हेकल्स आणि डिजिटलायझेशन यामुळे कामाच्या ठिकाणची जी सुरक्षा आहे ती मोठ्या प्रमाणावरती वाढणार आहे. कष्टाचे काम हे मशीन करेल आणि डोक्याचे काम हे कामगार करतील. आपल्याला नवीन जॉब सुद्धा तयार होत आहेत, तसेच नवीन संधी सुद्धा निर्माण होत आहेत, जसे की EV maintenance, robotic programming, data analysis यासारखे नवीन जॉब तयार होत आहेत. पगारवाढीची सुद्धा खरी संधी इथेच आहे, पण ती फक्त स्किल्ड कामगारांसाठी. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आपण युनियन म्हणून, आपण कामगार म्हणून नक्की काय केलं पाहिजे. फक्त पगारवाढीसाठी आता इथून पुढे वेज सेटलमेंट करणं आणि भांडणं ही वेळ मला असं वाटतं की आता निघून गेलेली आहे. आपल्याला आता रिस्क ॲग्रीमेंट करावे लागतील किंवा जोखीम करार ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो असे करार आपल्याला करावे लागतील. Collective Bargaining आपल्याला पारंपरिक मागण्याच्या पलीकडे जाऊन खालीलप्रमाणे मुद्दे ऍड करावे लागतील, तरच आपण भविष्यामध्ये आपल्या कामगार संघटनांना घेऊन सस्टेन करू शकतो असं मला वाटतं. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा असा आहे की जॉब सिक्युरिटीची गॅरंटी. करारामध्ये आपल्याला हे लिहून घ्यावं लागेल की टेक्नॉलॉजीमुळे कुठल्याही परमनंट कामगाराला कंपनी कामावरून काढणार नाही, तर त्याला नवीन ठिकाणी निर्माण होणाऱ्या कामावरती पाठवलं जाईल. दुसरा मुद्दा असा आहे की Reskilling आणि Upskilling बजेट. कंपनीने आपल्या नफ्यातील ठराविक हिस्सा हा फक्त आणि फक्त कामगारांच्या ट्रेनिंगवरती खर्च केला पाहिजे. इंजिन शॉपच्या माणसाला बॅटरी शॉपचं ट्रेनिंग देणं ही कंपनीची जबाबदारी असली पाहिजे, तीही कामाच्या वेळेमध्ये. तिसरा मुद्दा असा आहे की राईट टू डेटा प्रायव्हसी. डिजिटलायझेशनमध्ये कामगाराच्या डेटाचा कुठल्याही प्रकारे गैरवापर होऊ नये यासाठी डिजिटल हक्क हा आपल्या कराराचा भाग असला पाहिजे. चौथा मुद्दा आहे Just Transition कमिटी. मॅनेजमेंट आणि युनियन यांची एक संयुक्त कमिटी असावी जी येणाऱ्या बदलांचा आधीच अभ्यास करेल आणि कामगारांना 6 महिने आधी त्यासाठी तयार करेल. भविष्यात आपल्याला रेझिस्टन्स किंवा विरोध नाही तर ॲडॉप्शन किंवा स्वीकार करावा लागेल. माझी सर्व कामगार बंधूंना विनंती आहे की शिकत राहा, नवीन टेक्नॉलॉजीला कुठल्याही प्रकारे घाबरू नका. जेव्हा कंपनी नवीन मशीन आणते तेव्हा ती शिकण्यासाठी सर्वात आधी आपण तयार असलं पाहिजे. आणि युनियन लीडर्सला माझी विनंतीपूर्वक सांगणं आहे किंवा विनंती आहे, तुमचा अभ्यास वाढवा. ग्लोबल मार्केटमध्ये नक्की काय चाललंय यावरती नजर आपण ठेवली पाहिजे. मॅनेजमेंटशी चर्चा करताना उगाचच इमोशनल ट्रॉमामध्ये जाण्यापेक्षा लॉजिकल आणि डेटा घेऊनच आपण बोललं पाहिजे. मित्रांनो, Just Transition म्हणजे कुणालाही मागे न सोडता पुढे जाणं.
आपण बदलाच्या विरोधात नाही, पण हा बदल कामगारांच्या पोटावरती पाय देऊन कुठल्याही प्रकारे होता कामा नये, ही आपली भूमिका असली पाहिजे. एकजूट राहा, पण त्याचबरोबर अपडेट सुद्धा राहणं खूप गरजेचं आहे, कारण जो शिकेल तोच टिकेल. हा व्हिडिओ फक्त कायम कामगारांसाठी नाहीये, तर या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या permanent, temporary, contractual, precarious worker किंवा सफाई कामगार यांच्यासाठी सुद्धा आहे, कारण त्यांना सुद्धा या प्रोसेसमध्ये भविष्यामधून जावंच लागेल. मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आपण सर्वजण हा व्हिडिओ व्यवस्थितपणे बघाल आणि यावरती नक्कीच विचार कराल अशी खात्री आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.